परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती jail road press road Nashik road यांच्या वतीने समिती प्रमुख प्रसाद छाया पांडुरंग जमखिंडीकर यांच्या नियोजनात जेल रोड येथील इंगळे नगर भागात नाशिकरोड कारागृह हद्दीत जीर्ण अवस्थेतील पाण्याच्या टाकीची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी देण्यात यावी या मागणीसाठी उपमहानिरीक्षक उत्तर महाराष्ट्र कारागृह विभाग नाशिकरोड यांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने पाठपुरावा करावा या हेतूने निवेदन देण्यात आले. याबाबत समिती प्रमुख प्रसाद छाया पांडुरंग जमखिंडीकर आणि समिती सदस्यांनी माहिती दिली.
रोड नाशिकरोड परिसरातील सर्वपक्षीय च्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने जेल रोड प्रेस रोड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य असं स्मारक झालं पाहिजे या मागणीच्या निवेदनासाठी आम्ही मध्यवर्ती कारागृहाचे उपमहानिरीक्षक साहेब यांची भेट घेतली, त्यांचे प्रभारी त्यांची वाघसाहेबांची भेट घेतली. समितीच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. अनेक वर्षांपासून जेल रोड येथे ही पाण्याची टाकी आहे. पाण्याची टाकी अतिशय जीर्ण झालेली आहे. अनेक वर्षांपासून तिचा वापरही बंद आहे आणि ज्या ठिकाणी ती पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणी सिग्नल आहे, मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे. ती जीर्ण झालेली पाण्याची टाकी जर उद्या पडली तर अतिशय मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही, जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ती जीर्ण झालेली पाण्याची टाकीची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीला देण्यात यावी अशी सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आम्ही उपमहानिरीक्षक साहेबांना केलेली आहे आणि याचा पाठपुरावा करून, संघर्ष करून ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीला मिळावी अशी आमची विनंती आहे. सहकार्य त्या ठिकाणी आम्ही सहकार्य करू. तिथे संघर्षाची वेळ येईल तिथे बाबासाहेब आंबेडकरांसाठी आम्ही संघर्षही करू असा विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
खऱ्या अर्थाने या रस्त्याला एक इतिहास आहे. जेल रोड आणि इंडिया सिक्युरिटी प्रेस असा हा जो रोड आहे अतिशय नाशिक रोडमधला वर्दळीचा रस्ता आहे आणि पाण्याची जी टाकी आहे त्या टाकीचा जो पॉइंट आहे, सिग्नल आहे, सिग्नलच्या बाजूला पाण्याची टाकी जीर्ण अवस्थेमध्ये आहे, तिचा वापर होत नाही आणि आजूबाजूला त्या ठिकाणचं जे वातावरण आहे थोडं दूषित झालेलं आहे. तर अशा ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. ही जी समितीच्या वतीने जी मागणी केलेली आहे ही अतिशय रास्त मागणी आहे आणि महानिरीक्षक साहेबांनी याचा पाठपुरावा करून आम्हाला ही जागा उपलब्ध करून द्यावा. त्या ठिकाणी भव्य दिव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यासाठी आपलाही हातभार लागेल या ठिकाणी आम्ही अशी विनंती साहेबांना केलेली आहे. तर याचा त्यांनी आज आम्हाला त्यांच्या सहकारी जे आहेत त्यांच्याकडे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी अर्ज दिलेला आहे, विनंती अर्ज दिलेला आहे. विनंती अर्ज म्हणू शकतो आपण याला, परंतु हा एक आंदोलनाचाच भाग आहे. तर आंदोलन न करता विनंतीच आम्ही आता असं म्हणू. तर आपण आंदोलन करून देण्याची वेळ येऊ देऊ नये आणि कुठल्याही प्रकारचं आंदोलन होऊ देऊ नये. त्याला आमच्या या मागणीला तुम्ही मान्य देऊ मान्यता देऊन हे त्वरित उपलब्ध करून देण्याचं काम करावा अशी आमची विनंती आहे.
निवेदन देतेवेळी समिती प्रमुख प्रसाद जमखिंडीकर, बाळासाहेब पगारे, गोकुळ महाजन, प्रवीण भालेराव, संजय दातरंगे, जयद्रथ काकडे, महेंद्र आहेर, राहुल बागुल, मनीष तेलंगी, रुपेश पाटील, अरुण कर्डक, स्वप्नील चंद्र मोरे, नीरज गांगुर्डे, अजय पवार, संकेत गांगुर्डे, राहुल सोनवणे, शदाबभाई शेख, किशोर आहेर, जयेश निकम, अतुल चंद्र मोरे, योगेश गांगुर्डे, तुषार घोडके, कासिम शेख, समीर माहिया, अमित भालेराव आदींसह समितीचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.